नमस्कार मित्रांनो, माझे नाव गणेश राडे. मी SRV organic कंपनीत कार्यरत असून मी पलूस वाळव्यासाठी काम करत आहे. तरी येळावी गावात आपण आलेलो आहोत. तरी येळावी गावात हे आपले बाउन्झर प्रोडक्ट वापरलेले शेतकरी आहेत आपल्याबरोबर, त्यांच्या बागेत आपण उभे आहे. मग त्यांना हे रिझल्ट कसे दिसून आले व ह्या प्रोडक्टमुळे त्यांना काय फायदा झाला व त्यांनी किती ॲप्लिकेशन केले हे त्यांचे आपण तोंडून ऐकू. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव अनिरुद्ध दशरथ मंगसुळे, राहणार येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 7745071193. तर मी हे बाउंजर हे प्रोडक्ट सरासरी 90 दिवसाच्या नंतर वापरलेलं आहे. 90 दिवसानंतर फर्स्ट ॲप्लिकेशन केलं, त्याच्यानंतर 10 दिवसाचा गॅप देऊन सेकंड ॲप्लिकेशन केलेलं आहे. असे प्रोडक्ट आम्ही ह्याच्या अगोदर कधीच वापरलं नव्हतं. त्यामुळं आम्हाला दरवर्षी मालामध्ये तुम्ही बघू शकता की <clears throat> ह्या वर्षी मम्मीफिकेशनचा वगैरे काहीच त्रास नाही. ह्याच्या अगोदर आम्हाला दरवर्षी मम्मीफिकेशन होणे किंवा एकसारखा कलर न येणे किंवा मालात हार्डनेस एकसारखा नसणे, ह्या बऱ्याचशाच गोष्टीचा प्रॉब्लेम यायचा. पण ह्या वर्षी तुमचे बाउंजर प्रोडक्ट वापरल्यामुळे आम्हाला असं कोणताच त्रास जाणवत नाही. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी, एकसारखा कलर किंवा काय या बऱ्याचशाच गोष्टीसाठी आम्हाला रिझल्ट याचा चांगला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे प्रोडक्ट खूप चांगलं आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरायला काही अडचण नाही. तर सदरचे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला वजनासाठी किंवा ममिफिकेशन किंवा लस्टर किंवा सरासरी शुगर आत्ता 19+ आहे. त्यामुळे सर्व बाजूनी तुम्हाला ह्या प्रोडक्टचा उपयोग होईल. तर सर्व शेतकरी मित्रांनी हे प्रोडक्ट वापरून पाहावे.